प्रसाद मिळाला बरं का, की त्याचाच एकदा का प्रसाद भेटला की प्रसादे सर्व दुःखानाम आणि रसोपजायते. भगवंताच्या प्रसादाने सगळ्या जीवनातली जन्मोजन्माची हानी संपून जाते. म्हणून त्या प्रसादाची जरुरी आहे आपल्याला, तो प्रसाद भेटला पाहिजे बस. म्हणून तो प्रसाद सांगायचा आपल्याला. ही जी भाषा अभंगाची आहे ना, ही भाषा रूपकाची भाषा म्हणतात त्याला. रूपक केलंय त्याने. अं, भानुदासाने यशोदा मातेचं पात्र घेतलंय. भानुदास आज यशोदा माता बनून राहिलेले आहेत बरं का. संतांना काळजी वाटते ना, म्हणून तुमचा आमचा वकील पत्र घेत त्यांनी घेतलंय या अभंगामध्ये. आमचे ज्ञानेश्वर महाराजांनी पण फार एका अभंगामध्ये वकील पत्र घेतलंय. आपल्याकडे बघून आपल्याकडे बघून आपल्या सामान्य लोकांकडे बघून भगवान आपल्याकडे बघत पण नाही. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज तिथे होते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुम्ही बघत नाही यांच्याकडे का? ते पापी आहेत म्हणून का? ते दुराचरण करतात म्हणून? असं कसं तुम्ही बोलता? तुम्हीच तर म्हणलात ना, तुम्हीच तर बोलता ना, मम अंशो जीव लोके जीव भूत सनातन. तुम्हीच तर बोलता की माझे सगळे अंश आहेत म्हणून. मग एखादी आई आहे ती बरं का लुल्या पांगल्याला टाकून देते का? वेडी वाकडी माझी पोरं आहेत मग त्यांना तुम्ही टाकून द्या. सर्व जीव तुची झालासी आपण, तरी निरय आपदा हे भोगिता कवन. असं आहे काय? तुम्ही काय चालवलं काय मला काय समजतच नाही. आई बोलते, आई आपल्यासाठी. ज्ञानेश्वर महाराज बोलतात आपल्यासाठी. असं आहे. तुम्ही त्यांना कुशाल नरक देता, कुठून आणले ते? तुम्ही तुम्ही तर म्हणता तुमचं माझाच अंश आहे म्हणून. असं नाही चालणार. खरं सांगायचं म्हणजे तुमच्या मोठ्या लोकांना ना भान नसतो, भान भान नसतो.